भाजप अनुसूचित जाती मोर्चातर्फे वसतिगृह संपर्क अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती माजी मंत्री दिलीप कांबळे यांनी दिली आहे.
दिनांक एक ते दहा फेब्रुवारी या कालावधीत वसतिगृह संपर्क अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री दिलीप कांबळे यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने एक फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालखंडामध्ये राज्यातील सर्व शासकीय, अनुदानित, खाजगी जेवढी वसतिगृह आहेत त्या सर्व वसतिगृहातील, मग ते मुलींचं असेल, मुलांचं असेल, ज्या ठिकाणी मुलींचं वसतिगृह आहे त्या ठिकाणी आमच्या महिला पदाधिकारी आणि काही पुरुष कार्यकर्ते जाऊन भेट देतील. त्यांचे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील ते समजून घेतील. स्थानिक ठिकाणी सोडवण्यासारखे असतील तर स्थानिक ठिकाणी सोडवतील.
या पत्रकार परिषदेस धनराज बिरदा, सचिन आरडे, संजीव खिलारे, राजाभाऊ माने, गौतम कसबे, बाबूराव संगेपान, महेश बनसोडे, समाधान हावळे, प्रवीण कांबळे आदींची उपस्थिती होती.